नमस्ते, मी शिवानी पत्रे स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सकाळचे वाजले 4 आणि आम्ही सगळी फॅमिली जातोय बाळूमामांचं दर्शन घ्यायला. आणि ह्या प्रवासात काय काय घडतं हे मी तुमच्याशी शेअर करेनच, तेव्हा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. तर चला आपण जाऊया आता बाळूमामांचं दर्शन घ्यायला.
तर मित्रांनो, आमची कोल्हापूरची जर्नी स्टार्ट झाली आहे आणि बाळूमामांना आम्हाला जायचं आहे. तर आम्ही मध्येच वेदाताईलासुद्धा पिकअप केलं, पण मी त्यांना दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये, कारण त्या आपल्या व्हिडिओमध्ये यायला एवढ्या कम्फर्टेबल नाही आहेत. सो आपण जाऊया आता बाळूमामांचं दर्शन घेऊया आणि आता कोल्हापूरच्या दिशेने आपण निघालो आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये काय काय घडतं आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. सो समोर तुम्ही बघत असाल प्रेमाचा चहा. तर अमोलदा आणि आशुदादा तलप आली चहाची, तर ते लोक चहा प्यायला गेले. तर मी म्हटलं थोडीशी क्लिप यांची शूट करूया. आणि इथून पुढे आमचा कोल्हापूरचा प्रवाससुद्धा चालू होणार होता, म्हणून आम्ही थोडा वेळ विश्रांती घेतली होती. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी 2 तास कधी झोप काढली हे मला कळलंसुद्धा नाही. आणि सकाळचे वाजले 6:45 आणि तुम्ही बघत असाल अजूनसुद्धा किती धुकं आहे आणि रस्तेसुद्धा थोडे खराब आहेत, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जाण्यासाठी थोडा लेट होतो आहे. पण ही जर्नी खूप सुंदर आहे, तर तुम्हीसुद्धा ही जर्नी माझ्यासोबत एन्जॉय करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. तर आता आपण जाऊया. थोडा लेट होतो आहे, पण सुंदर गोष्टी बघण्यासाठी थोडा वेट करावा लागतो. तसंच माझासुद्धा हा पहिलाच प्रवास आहे बाळूमामांना जाण्याचा आणि मीसुद्धा खूप एक्सायटेड आहे. आणि आजूबाजूचं नेचर तुम्ही बघतच असाल किती सुंदर आहे, तर आम्हालासुद्धा खूप मजा येते. तर तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि आपण जाऊया बाळूमामांच्या भेटीला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे बाळूमामांच्या जन्मभूमीमध्ये, म्हणजेच मेतग्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे लिहिलंसुद्धा आहे श्री हलसिद्धनाथ बाळूमामा मंदिर, मूळ क्षेत्र मेतगे. इथे खूप असंख्य संख्येने भाविक येतात आणि आलेसुद्धा. तर आता आपण लाईनमध्ये उभं राहायला जाऊया. आणि इथे व्हिडिओ आणि फोटो काढायला अलाव नाही आहे, पण मी थोडंफार तरी शूट करेनच. तर आता आम्ही लाईनमध्ये उभं राहायला जातो आहे. तर आता आम्ही रांगेत उभे आहोत आणि इतक्या प्रमाणात माणसं इथं का भेट देतात याच्याबद्दल मी थोडक्यात सांगते. बाळूमामांना भेट द्यायला तर येतातच, पण मेतक्यामध्ये एक असा खांब आहे जो स्वर्गाशी जोडलेला आहे आणि आपल्याला जर भूतबाधा किंवा भूतपिशाचाने जर झपाटलं असेल, जर काही निगेटिव्ह शक्ती आपल्या अंगामध्ये असतील, तर ह्या खांबाला साधा स्पर्श जरी केला तरी आपल्यातील त्या शक्ती, त्या वाईट शक्ती निघून जातात. आणि ज्या खांबाबद्दल मी आता तुम्हाला सांगते तो खांब आता मी तुम्हाला दाखवते. हाच आहे तो खांब ज्याच्याबद्दल मी आता एवढी माहिती दिली. तर आतमध्ये तर मोबाईल किंवा व्हिडिओ फोटो काढणं अलाव नाही आहे, तर मी तुम्हाला आपण बाहेरून व्हिडिओ करतोय म्हणून मी तुम्हाला हा खांब दाखवतो. आता कितपत तुम्हाला हा खांब दिसतोय हे मला माहीत नाही, पण मी माझ्याकडे जेवढी इन्फॉर्मेशन होती ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुमच्याकडे सुद्धा काही ह्या खांबाबद्दल इन्फॉर्मेशन असेल, जर माझ्याकडनं काही चुकीचं निघून गेलं असेल तरी तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता.
तर आता आम्ही निघालो आदमापूरला आणि मेदग्यातलं दर्शन इतकं सुंदर झालं आणि शिस्तप्रिय झालं. त्यांचे रूल आणि कायदे खूप कडक आहेत, त्यामुळे खूप सुंदर आणि एक पॉझिटिव्ह फिलिंग आली तिकडे जाऊन. आणि असंच असलं पाहिजे आणि त्यांच्या रूलचा आपण आदर केला पाहिजे. तर आता आपण आदमापूरला जातो आहे, तर आपल्याला किती व्हिडिओ वगैरे करता येतो आहे, शूट करता येतं आहे मला पण माहीत नाही, पण मी तिथलं मंदिर दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर आता आपण जाऊया आदमापूरला आणि बघूया आपल्याला तिकडे काय काय बघायला भेटता येते. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे आदमापूरमध्ये आणि तुम्ही बघू शकता समोरच बाळूमामांचं मंदिर आहे आणि हे बाहेरूनच इतकं सुंदर दिसतं तर आतमध्ये किती सुंदर असेल. तर आता आपण आतमध्ये जाऊया आणि आपल्याला बघूया की आपल्याला व्हिडिओ करायला देत आहेत की नाही. पण एक स्वप्नपूर्ती झाल्यासारखी फिलिंग येते. तर आतमध्ये जाऊन बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं ते. तर चला तर मित्रांनो, आम्ही फायनली बाळूमामांच्या आदमापुरात आज आलो आहे आणि इतकं भारी वाटतं आहे, लय भारी वाटतं आहे, कारण एक स्वप्न पूर्ण झालं आहे माझं, माझ्या फॅमिलीचं. आम्हाला खूप वर्षापासून यायचं होतं बाळूमामांचं दर्शन घ्यायला, पण काही कारणानुसार आम्हाला जमतच नव्हतं. पण आज 2024च्या शेवटी का होईना आमचं हे स्वप्न पूर्ण झालं आहे आणि 2025मध्ये आम्ही इथली जी पॉझिटिव्हिटी आहे ती घेऊन आम्ही 2025मध्ये जाणार आहोत. लय भारी वाटतं आहे आणि मी तुम्हाला एक विनंती करेन की तुम्हीसुद्धा बाळूमामांना नक्की भेट द्या, इथल्या या वास्तू बघा आणि मेदग्यामध्ये पण जा आणि तिथलीसुद्धा वास्तू बघा. खूप सुंदर आहे आणि खूप सुंदर अनुभव आहेत आणि आम्हीसुद्धा हे घेऊन जाणार आहोत 2025मध्ये आमच्यासोबत. तर आता माझी बडबड तर चालू राहील, पण बाळूमामांबद्दल जर तुम्ही त्यांचं महात्म्य जर ऐकायला गेलात किंवा त्याच्यावरती अभ्यास करायला गेलात तर तुम्हाला खूप वेळ लागेल. तर ह्या वास्तूंना भेट द्या आणि इथला जो काही इतिहास आहे तो जाणून घेण्याचा थोडाफार प्रयत्न करा. आणि हा व्हिडिओ मी ह्याच्यासाठीच करते आहे की बाळूमामांची जी माझी ही आठवण आहे, मी इथे आल्याची जी आठवण आहे ही माझ्याबरोबर कायम राहावी म्हणून मी हा व्हिडिओ करते. आणि तुम्हीसुद्धा हे क्षण जगा आमच्यासोबत. माझी तर फिलिंग्स खूप भारी आहेत, खूप मिसमॅच फिलिंग्स आहेत, खूप असं भरून पण येतं आहे आणि आनंद पण झाला आहे. आणि आम्ही आज फक्त मुखदर्शन करणार आहोत, कारण आम्हाला खूप वाजतील. आम्हाला रत्नागिरीचा परत रिटर्न प्रवाससुद्धा आहे, त्याच्यामुळं फक्त आम्ही मुखदर्शन घेणार आहोत, त्याच्यातसुद्धा आम्ही समाधानी आहोत. आणि चला मग आम्ही मुखदर्शन घेतो आहे, ते सुद्धा तुम्ही बघा आणि वास्तूसुद्धा बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो हे मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, हे आहे श्री बाळूमामा देवालय आदमापूर. आमचं मुखदर्शन घेऊन झालं आहे आणि इथेसुद्धा व्हिडिओ फोटो अलाव नाही आहे, तर आजूबाजूचा परिसर तुम्ही बघू शकता, खूप स्वच्छता आहे इथे. आणि तर मित्रांनो, तुम्हाला समोर एक दिंडी येताना दिसत असेल, तर आमचं नशीब किती चांगलं आहे ते बघा.
की आम्हाला साक्षात बाळूमामांचं प्रतिरूप बघायला भेटते, त्याचं दर्शन घ्यायला भेटतं. याच्यापेक्षा जास्त भाग्याची गोष्ट काय असू शकते? आणि आजच्या दिवशीच, आणि हे आमच्या कायम लक्षात राहील की ह्या दिवशी आम्हाला बाळूमामांचं प्रतिरूप दिसलं. बऱ्याच जण किती नशिबान आहोत की आम्हाला आज साक्षात बाळूमामाच्या प्रतिरूपाचं दर्शन घ्यायला मिळालं.
आणि आम्ही किती नशीब.
बऱ्याच जणांच्या नशिबात नसतं. आजचा दिवस आमच्यासाठी खूप सुंदर होता आणि हा आमच्यासाठी कायम लक्षात राहणारा दिवस आहे. तर मी एवढंच बोलेन की बाळूमामांच्या नावानं चांग भलं आणि आपल्या सर्वांवरती बाळूमामांची कृपादृष्टी अशीच राहून दे, बाळूमामांचा आशीर्वाद मिळू दे. आणि माझ्या या व्हिडिओच्या थ्रू तुम्हालासुद्धा बाळूमामांचं दर्शन घ्यायला मिळालं. तुमच्याही आयुष्यात खूप भरभराट येऊ दे. आणि बाळूमामांकडे मी असंच मागणं करेन की येणारं 2025 आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात खूप चांगलं येऊ दे, सुखदायी जाऊ दे.
तर मित्रांनो, आपलं बाळूमामांचं दर्शन घेऊन झालं आहे आणि खूप सुंदर दर्शन झालं. पण तिथे व्हिडिओ करणं अलाव नव्हतं, त्याच्यामुळे मला काही माहिती किंवा काही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करता येणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आता आपण जाऊया घरी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.